भावांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 5 वाजलेले आहेत. पाहू शकता आम्ही जुनागडला पोचलेलो आहे आणि थोड्या वेळात आम्ही रिक्षामध्ये बसणार आहोत. पाहू शकता तुम्ही.
गिरनारच्या पायथ्याकडे जाणार आहोत आणि पहाटे 5 वाजलेले सगळे टोटल 56 लोक आम्ही आहेत. हे संतोष भाऊ देवरे आहेत आणि हे आयोजक आहेत.
61 61.
त्याच्याबरोबर त्यांचे सगळे यात्रेकरू आहेत, सगळे आनंदात आहेत, सगळ्यांना उत्साह आहे दर्शनाचा आणि या उत्साहाच्या मध्ये सगळा थकवा गेलेला आहे. ही प्रिया देवरे आयोजक आहे, सविता देवरे.
तिथं वरती.
जय गिरनार. तुम्ही पाहू शकता त्या टोकाला बघा, बघा ह्या टोकाला आहे बघा हे मंदिर, हे बघा हे मंदिर, गिरनारचं मंदिर उंच. आम्ही रोपवे चढून सुद्धा 10,000 पायऱ्या चढलोय. तर हा ब्लॉग एवढा कष्टाने तुम्हाला बनवला आहे. तर आवडलाच तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. जय गुरुदत्त, जय गिरनार. हे पहा, हे काउंटर आहे. काउंटरच्या दिशेने आपण बघतोय.
आम्ही बी
पाहू शकतो मी काउंटरचे रेट. गिरनार हे
रोपमध्ये आपण बसू, रोपमध्ये आपण शूटिंग काढायला.
हा आमचा परेश भाऊ खूप सेवा करतोय. हे आमचे टिके भाऊ,
अरे महादेव बोल,
महादेव टिके भाऊ,
महादेव. हे आमची टीम,
आणि ही आमची टीम,
हे आमचे टीम वर्क.
हे आमचे लीडर अल्ली भाई. पाहू शकता हे काउंटर आहे. पाहू शकता हे काउंटर बघा, रोपवेचं काउंटर. हे आमच्या कांबळे बंधू.
त्याला पण आहे ना, त्याला किती
पाहू शकता आपण आता रोपवेने चाललेलो आहे. रोपवेवर चाललाय.
हे रोपवेची मजा वेगळी आहे
ही रोपवेची आनंद आम्ही घेतोय, खूप वेगळंच वाटतंय.
आणि सगळीकडनं सगळीकडे
आणि बघा आजूबाजूला निसर्ग सौंदर्य बघा, तुम्ही पाहू शकता निसर्ग सौंदर्य किती सुंदर, एकदम हिरवगार.
किती सुंदर आहे. ही दत्तांची कृपा आहे.
ही दत्तांची कृपा. किती उंच आहे हा बघा, निसर्गरम्य असं डोंगर पाहू शकता.
फास्ट पण कसे खोल दरीतून पहिल्याचे लोक कसे खोल दरीतून येत असतील.
खालचा निसर्ग, दरी.
पायी वाट कुठे होती दिसतो का रे पायी वाट?
चालत यायचं असेल तर पायवाट बघा, तुम्ही पायवाट बघू शकता. रोपवेच्या खाली बघा पायवाट.
ते
आणि आमचे हे टिके महादेव टिके भाऊ खूप उत्साहात आहेत,
अरे किती वेळा पण ते
रोपवेचा आनंद घेत आहेत. हे अली भाऊ ते सुद्धा शूट करतायत.
एक आराम से घुमाते जा, आराम फास्ट पण.
हा बघा निसर्गरम्य असं डोंगर पाहू शकता,
कसे खोल दरीतून पहिल्याचे लोक कसे खोल दरीतून येत असतील.
खालचा निसर्ग, दरी,
हम लोग अंदर तक गए थे, वो आने का रास्ता देखो, आ रहे ना पब्लिक,
दृश्य बघा किती छान दिसत.
किधर
और वो देखो वो आने का रास्ता है वो मंदिर का।
लय
बघा दृश्य.
हम लोग आए रे, ये देख, ये इधर से जाने का पब्लिक।
हा, ते मंदिर म्हणजे बरेच मंदिर आहेत रे खाली.
पहिली सुरुवात केली महाआंबेचं मंदिर आपण पाहू शकता. तुम्हाला दर्शन लगेच दाखवतो. आता मी पायऱ्या चढतोय, पाहू शकता किती उंच पायऱ्या आहेत. पाहू शकता महाआंबेचं मंदिर. ह्या पायऱ्या एवढ्या उंचावर सुद्धा मंदिर. वरती आपल्याला इकडं जायचंय. आता पहिलं आम्ही दर्शन घेतो गोरख मंदिरचं.
काय पाहिजे?
हे पहा, हे गोरख मंदिर.
कशाला?
या गोरख मंदिराचं पहिलं दर्शन घेऊ. हे इकडचं धरू गोरख मंदिर
गणेश दुसरा तिथं
पाहू शकता. वरून दरी बघा, हे मंदिर, लोक चाललेत. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, हे दत्त मंदिर.
त्याला हा लास्ट
आता चढून आल्यानंतर पाहू शकता गुरु गोरखनाथजी अखंड धुनी मंदिर
नाही, आता उतार उतार आता हा उंच.
हे पाहू शकता. आतमध्ये फोटो तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आतमध्ये फोटो अलाउड नाहीये. तुम्हाला बाहेरूनच.
गोरक्ष चरण पादुका पाहू शकता. बघा वरून तरी खाली निसर्गरम्य. हे बघा गिरनार. आणि पहा आपल्याला तिकडं जायचंय. हे बघा, हे गिरनार पर्वताचं मेन दत्ताचं स्थान, इकडं आपल्याला जायचंय. पाहू शकता आपण आता गिरनारच्या पायथ्याशी आलेलो आहेत. थोडंच राहिलं अंतर. या ताई जाऊन आल्यात. कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
बाकी काय दुसरं?
काय नाही, थोडं चढायला होतं पण छान होतं, दर्शन खूप छान झालं.
ऊर भर. धन्यवाद. जय गिरनार.
जय गिरनार.
इथं पाहू शकता गिरनार डोलीने कशी येतात घेऊन. ही पहा डोली, डोलीने कशा घेऊन येतात. हा डोली, ही पहा डोली घेऊन चाललेत. कसे डोली घेऊन चालले. आम्हाला चालायला येत नाही आणि ते डोली घेऊन चाललेत. जय गिरनारी. काही तासाच्या चालल्यानंतर एकदाचं मंदिर जवळ आलेलं आहे. एक 2 मिनिटं अंतरावर मंदिर आहे. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून चालतोय. वरती आल्यानंतरचा व्ह्यूज बघा, तुम्हाला दाखवतोय. हा गिरनार पर्वत, हा वरचा सीन, गिरनार पर्वत आणि हे मंदिर.
ते कुठे गोकुळची बायको?
हे हा व्ह्यूज पाहू शकता. एकदाचे आमचा ग्रुप आलेला आहे, चढतायत हळूहळू. सर पण आलेत. सर एकदम सावका टोपी घालून आहेत, छान दिसतायत. प्रिया पण फोटोच काढते नुसते, अजून अजून फोटोच काढते.
काढा नाही. हा,
तुझं काय मन भरलं नाही अजून?
काढा ना एक फोटो माझा.
काढला काढलाय.
हे घ्या, हे घ्या, ह्याच्यातून काढा.
नाही हो काका, असं नाही, काढा नाही, हे घ्या.
अंकल भी आ गए. जय गिरनार.
जय गिरनार.
मेरे को डाउट था आप नहीं आ पाएंगे, लेकिन आए. लेकिन
चला, काय श्रद्धा पाहिजे, बाकी काय. चले भाऊ, चल.
बघा खालून गोरखनाथ मंदिर किती उंचावरती.
मंदिर है.
ये क्या है?
ये भी अभी तपस्या उधर करते जाके.
वो कौन सा मंदिर है बोले?
हे बघा,
उनका नजदीक का मंदिर बाहर तपस्या करते ना.
हे पाहू शकता.
और उधर का क्या है?
गिरनारचा महाप्रसाद घेतलाय आम्ही, पाहू शकता. हे पहा, गिरनारचा प्रसाद आहे, कारण आतमध्ये फोटो काढू देत नाहीत म्हणून आम्ही तुम्हाला बाहेरून दाखवतोय. हे गिरनारचं प्रसादालय. लोकांनी अन्नप्रसादाचा आनंद घेतला. आता निघालोय आम्ही रोपवेच्या दिशेने. तुझं एवढं चढायचं आम्हाला आता, एवढं चढायचंय.
हे आमचे प्रवास आमचे.
जय भोलेनाथ, जय हो प्रभू, मंगलमय हो.
जय दिगंबरा.
दिगंबर आमचे.
जय गुरुदेव,
जय गुरुदेव दत्त.
जय दत्त, जय गिरनार. पाहू शकता लोक भोजनालयाकडे येत आहेत.
झालं. महाप्रसाद,
महाप्रसाद,
महाप्रसाद.
महाप्रसाद घेण्यासाठी येत आहेत.
ते शेड दाखवू वरचं.
अतिउत्तम जेवण आहे, महाप्रसाद आहे अतिउत्तम.
हा अतिउत्तम प्रसाद. विशेष म्हणजे ढोकळा होता त्यामध्ये, कढी,
ते आमचे
स्वीटला लाडू, ढोकळा.
लाडू, विशेष म्हणजे ढोकळा
हो.
लाईव्ह.
आणि लाडू, डाळ भात ढोकळा, राजमा डाळ, राजमा डाळ.
भाकरा खाणार आहे. नाही, लाईन आला, वेगवेगळी लाईन आहे.
हे बघा, हे दत्त मंदिर जवळून दाखवतो तुम्हाला.
हा. भाकरी मग इथून जावा अशी इथून.
प्रवास करून आम्ही भोजनालयाकडे आलो, आता निघालोय रोपवेच्या दिशेने.
बाबा बाबा घेत इथून जावा.
पहिलं दत्ताचं दर्शन घ्या तिथं चांगलं.
काकी एकदाच्या आल्या दर्शन घेऊन, आता
हा.
आता ते
आणि आमचे उपकार केलेत आलेत तर.
आता भोजनालयाकडे चालले. आता महाप्रसादाचा आनंद. तुपे काकी एकदाच्या दत्त भेटीला आलेले आहेत आणि त्यांनी एवढं अंतर चढल्यात, त्यांचं हार्दिक अभिनंदन. नक्कीच हळूहळू या, वर वर या. मला वाटलं नव्हतं पण चढल्या तुम्ही, खरोखर चढल्या.
मनात भाव पाहिजे.
म्हणे आहे भाव, दत्ता मला भाव.
हा, मग देवा मला पाव.
नक्कीच नक्कीच तुप्या काकींना दत्त पावणार आहेत.
पावलेच पाहिजे. चप्पल पण नाही मिळत.
वाटलं पण नव्हतं.
तिथं जायचं आम.
जय गिरनार.
जय गिरनार.
चला, आता पुढच्या भेटीला भेटू आपण. परतीचा प्रवास, गिरनारवरून आम्ही निघालोय आता.
दिगंबरा दिगंबरा.
माईक रे माईक.
थांबा ना जरा काकी.
दिगंबरा दिगंबरा.
अरे यार, थांबा जरा तो.
तेच ना, व्हिडिओ.
बाईक.
पाहू शकताय, आपण आता परतीचा प्रवास करतोय. खाली उतरतोय गिरनारवरून.
काच होते इकडे असं पूर्ण तिथे तिथे हे करायचं.
हे उतरताना हे जैन मंदिर, किती सुंदर असं जैन मंदिर पाहू शकता.
काढ माझा फोटो काढ जरा. ते हे जे हे ना पोर्टेबल, त्यावर काढ.
हा आमचा जयेश.
परेश.
परेश गॉगल काढून पाहू शकता आपण.
પડી ગયો તમારો દોરો તો ફોટો પાડી ઊભા થઈને પાછળથી નીચેના રોપ.
घे ना माझा फोटो असा असा.
डोंगर, काय ती झाडे, इकडे तिकडे झाडे झाडे, डोंगर डोंगर, मधी रोपे.